नमस्कार, लाडक्या बहिणीला महत्त्वाची खुशखबर आलेली. उद्या 22 जानेवारी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ज्या महिलांना आज पैसे नाही मिळाले अशा महिलांना 7वा हप्ता जमा होणार आहे. त्यासोबत ज्या महिलांना 6वा हप्ता डिसेंबरचा नव्हता जमा झाला त्यांना डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही हप्ते मिळून 3000 जमा होतील. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. ज्यांना फॉर्म भरायचा भरून घ्या. बांधकाम कामगार योजनेचे पैशाचं वाटप जे आहे तुमचं भांडे वाटप ते सुद्धा लवकरच होणार आहे. त्यासोबत ज्या महिलेने अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता आणि ज्यांना SMS आला होता त्यांनासुद्धा पैसे जमा होत आहे. हे बघा, DBT मार्फत 1500 रुपये तुमचे 21 तारखेला आज जमा झाले. उद्या सकाळी राहिलेल्या महिलांच्या खात्यातसुद्धा 22 तारखेला सर्व महिलांना पैसे जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा आज तुम्हाला पैसे आलेत का चेक करून घ्या. जर आज तुम्हाला पैसे आले नसतील तर उद्या तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे जमा होतील. ज्या महिलांना पैसे जमा झाले असतील त्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगा की पैसे जमा झाले. ज्यांना नसतील जमा झाले तर त्यांनीसुद्धा कमेंट करा की कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही या. तर आज उद्या सकाळी 22 तारखेला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, साधारणतः नगर जिल्ह्यामध्ये आज काही महिलांना पैसे जमा झालेत. उद्या नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आणि सरासरी मराठवाड्यामध्ये सगळीकडे उद्याच्याला पैसे जमा होतील. त्यासोबत धुळे जिल्हा, रायगड जिल्हा या ठिकाणीसुद्धा आज काही महिलांना पैसे जमा झालेत. उद्यासुद्धा राहिलेल्या एकूण टोटल सगळ्या जिल्ह्यामध्ये उद्याच्याला पैसे जमा होतील. टोटल 2 कोटी 52 लाख महिला आहेत. त्या 2 कोटी 52 लाख महिलांपैकी उद्याच्याला 47 लाखापर्यंत महिला, 47 ते 48 महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. आत्ताची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे आणि या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की मी स्वतः महिला बालकल्याण खात्याला 3690 कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे. ते पैसे तुम्हाला कधी येऊ शकतात, त्यामुळे पैसे जमा झालेले आहेत. आणि एकंदरीत उद्याच्याला सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. 2100 रुपये न मिळता 1500 सर्व महिलांना मिळत आहेत ते सुद्धा. आणि 2100 कधीपासून तुम्हाला मिळणार आहे तर एप्रिलचा जो महिना आहे त्या एप्रिलचा तुमचा 10वा हप्ता, या 10व्या हप्त्यापासून सरकार लाडक्या बहिणीला 2100 रुपये जमा करणार आहे. आत्तापर्यंत सरकारने तुम्हाला जुलै महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे जमा केलेत. राहिला तुमचा जानेवारीचा, तो सुद्धा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. सर्व लाडक्या बहिणींनी चेक करून घ्यायचे की आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत का. ज्यांचा आधार लिंक नाही त्या ताईंनी पटकन दिवशी आधार लिंक उद्याच्याला करून घ्यायचे, अन्यथा येणारा 7वा हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार नाही.
आणि जे काही निकष लावले जाणार आहेत, पडताळणी केली जाणार आहे. ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना कुठल्याही प्रकारचे निकष नाही आहेत, कारण त्यांचं उत्पन्नच कमी आहे. त्यामुळे तुम्हाला आत्तापर्यंत जसे पैसे आले तशा प्रकारे पैसे 22 जानेवारीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा ती माहिती दिलेली आहे. आणि आजसुद्धा काल पाहिलं असं तुम्ही 4000 महिलांनी स्वतःहून या लाडक्या बहिणीतून माघार घेतली आहे. आजसुद्धा अनेक महिलांनी या लाडक्या बहिणीतून माघार घेतलेली आहे. त्यामुळे राहिलेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा 7वा हप्ता आहे तो तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. फक्त तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करा. जर आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे जमा होतील. अनेक महिलांना 1500, 3000 आणि ऑक्टोबरमधल्या महिलांना 6000 जमा होत आहे. हा व्हिडिओ सर्व महिलांना शेअर करा, आवडल्यास नक्की लाईक करा.